I B seven news, आवाज नव्या युगाची.
परभणी येथील सर्व प्रकरणाची न्यायालयीन समितीमार्फत चौकशी करा. आंबेडकरी वाईस मीडिया फोरमचे प्रकाश सरदार यांची राष्ट्रपतीकडे मागणी. भुसावळ येथून आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम एव्हीएमएफच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना प्रांत अधिकारी यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. त्यावेळी फोरमचे केंद्रीय महासचिव प्रकाश सरदार, जळगाव जिल्हा अध्यक्ष दिनेश इखारे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील आराक, जिल्हा सचिव रमेश खंडारे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश तायडे, भुसावळ तालुका अध्यक्ष चंद्रशेखर निकम, सुमित निकम यांच्या सह्या आहेत. निवेदनात म्हटले आहे की परभणी येथे राज्य घटनेची विटंबना केली, त्यांची न्यायालयीन समितीमार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच त्या आरोपीसह मुख्य सूत्रधारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. पोलिसांच्या मारहाणीमुळे न्यायालयीन कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषी पोलीस अधिकारी व पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर निवेदनावर कोणतीही कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
भीम, जय संविधान, जय भारत. मी प्रकाश सरदार, आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरम केंद्रीय सचिव. आम्ही आज रोजी सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी मा माननीय महामहिम राष्ट्रपती यांना निवेद निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे की परभणी प्रकरण परभणीच्या विटंबनाची प्रकरणाची सखोल न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर परभणी प्रकरणामध्ये जो सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी यांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे, याचीसुद्धा न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर संबंधित अधिकारी पी आयने पन्नास आरोपी व चा चारशे सहा आरोपी करून खोटे गुन्हे दाखल केलेले आहे व लोकांना जे सुशिक्षित मुलं आहे, जे ग्रॅज्युएट मुलं आहे, त्यांचं भविष्य खराब करण्यासाठी हेतू पुरस्कार केलेला आहे. याचा आम्ही निषेध करतो, प्रशासनाचा निषेध करतो. जे बी याच्या मागे काहीतरी षडयंत्र असेल, राजकारण असेल, याची चौकशी करून संबंधित लोकांवर, तो नेता असेल, संघटना असेल, यांच्यावर कठोर कारवाई करावी व ज्याने विटंबना केली त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व ज्यांनी त्यांना मदत केली त्यांना सह आरोपी करून त्यांनासुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून न्यायालयीन चौकशी करून त्या त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे. जय भीम, जय संविधान.